गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलवचनं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नवनाथांचे वर्णन. श्री नवनाथांच्या जन्माची कथा मोठी रंजक आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचे लेखक शंकर भट्ट यांनी श्रीपाद प्रभूंच्या चरणकमलांना स्पर्श करून म्हटले, हे महाप्रभू, नवनाथ या नावाने प्रसिद्ध असलेले सिद्धयोगी सर्व श्री दत्तप्रभूंचे अंशावतार आहेत असे मी ऐकले होते. त्याच्याविषयी सविस्तर माहिती आम्हास सांगावी अशी आपल्या चरणी नम्र प्रार्थना आहे. श्री नवनाथांचे नाव ऐकताच श्रीपाद प्रभूंच्या दोन्ही नेत्रातून अमृतवृष्टीचा प्रवाह बहिर्मुख होऊन सृष्टीवर पडत असल्यासारखे वाटले. त्यांच्या दृष्टीतून प्रेमचैतन्य ओसंडून वाहत होते. ते अत्यंत आनंदाने म्हणाले, श्रोत्यांनो, मच्छेंद्र, गोरक्ष, जालंधर, गहनी, अडभंग, चौरंग, भरतरी, चरपट आणि नागनाथ हे नवनाथ आहेत. यांच्या स्मरणमात्रानेच शुभफल सिद्ध होते. श्री दत्तप्रभूंची कृपा नवनाथांचे स्मरण करणाऱ्या भक्तांवर अपार असते. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, चक्रवर्ती ऋषभ महाराजांना शंभर पुत्र होते. त्यातील नारायण अंशाने जन्मलेल्या नऊ जणांना नवनारायण असे म्हणतात. त्यांची नावे अशी होती: कवी, हरी, अंतरिक्ष, प्रबुद्ध, पिप्पलायन, अविर्होत्र, द्रुमिल, चमस आणि करभाजन. हे सगळेच अवधूत स्थितीमध्ये असलेले सिद्ध पुरुष होते. माझ्या आज्ञेप्रमाणे या नवनारायणांनी धर्मसंस्थापनार्थ नवनाथ या नामरूपाने पृथ्वीवर पुन्हा एकदा अवतार धारण केला. प्रथम पुत्र कवी हा मच्छेंद्रनाथ या नावाने जन्मला. अंतरिक्ष याने जालंधर या नावाने जन्म घेतला. त्यांच्या शिष्यरूपाने प्रबुद्ध कनिफा या नावाने जन्मला. पिप्पलायन चरपटनाथ नावाने अवतरित झाला.
आविर्होत्र हा नागेशनाथ या नावाने अवतरित झाला. ध्रुमिल याने भर्तरीनाथ या नावाने जन्म घेतला. चमस हा रेवणा रेवणनाथ या रूपात अवतरित झाला आणि करभाजन गहनीनाथ या नावाने जन्मला. या नवनाथांच्या जन्माच्या घटना सुद्धा मोठ्या अद्भुत आणि आश्चर्यकारक आहेत. याबद्दल सांगताना श्रीपाद प्रभू म्हणाले, श्रोत्यांनो, उपरिचर नावाच्या एका वसूने उर्वशीला पाहिले आणि तो तिच्या रूप सौंदर्यावर अत्यंत मोहित झाला. त्यावेळी त्याचे वीर्य द्रवित होऊन यमुनेच्या पाण्यात पडले. ते एका मासोळीने गिळले. त्या मत्स्यापासून मच्छेंद्रनाथाचा जन्म झाला. कामदेव मन्मथाला भगवान शंकरांनी क्रोधित होऊन आपल्या ललाटाग्नीने जाळून भस्म केले होते. त्या भस्मामध्ये मन्मथाचा आत्मा होता. बृहद्रथाने ज्यावेळी यज्ञ केला त्यावेळी त्या यज्ञकुंडातून जालंधर नाथाचा आविर्भाव झाला. नर्मदा नदीमध्ये पडलेल्या ब्रह्मवीर्यापासून रेवण सिद्धाचा जन्म झाला. एकदा ब्रह्मवीर्य एका नागाच्या शिरावर पडले, ते त्या नागिणीने खाऊन टाकले. त्या योगाने ती नागिण गर्भवती झाली. त्याचवेळी जन्मेजय राजा सर्व नागसर्पांना नष्ट करण्यासाठी सर्पयाग करीत होता. ब्राह्मणाच्या मंत्रोच्चाराबरोबर शेकडो नाग यज्ञकुंडात येऊन पडू लागले होते. त्या यावेळी त्या नागिणीने आपल्या अंड्यास एका मोठ्या वडाच्या झाडाच्या बिळात सुरक्षित ठेवून ती नागिण निघून गेली. यथासमयी त्या अंड्यातून वटसिद्ध नागनाथ यांचा जन्म झाला. मच्छेंद्रनाथ धर्मप्रचारासाठी संचार करीत असताना एके गावी त्यांचा मुक्काम होता. तेथील लोक त्यांना त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले. त्यात एका अपत्यरहित स्त्रीने मच्छेंद्रनाथांना नमस्कार केला आणि आपली व्यथा सांगितली. नाथांनी भस्म मंत्रून दिले, परंतु त्या स्त्रीने ते दिव्य भस्म अविश्वासाने उकिरड्यावर फेकून दिले. त्या भस्माच्या अमोघ अशा शक्तिसंपन्नतेने त्यामधून गोरक्षनाथाचा जन्म झाला. पार्वतीच्या विवाहासमयी पौरोहित्य करणारे ब्रह्मदेव तिचे अप्रतिम लावण्य पाहून तिच्यावर मोहित झाले आणि त्यांची आणि त्यांचा वीर्यस्राव झाला. या कृत्याची त्यांना लाज वाटली आणि त्यांनी ते वीर्य आपल्या मांडीस पुसून टाकले. त्या क्षणीच त्या वीर्याचे साठ हजार भाग झाले आणि त्यातून वालखिल्य नावाचे साठ हजार ऋषी जन्मास आले. त्यातून थोडा भाग उरला होता.
तो तो कचरा समजून भागीरथी नदीत टाकून दिला गेला. तो कचरा नदीच्या नदीतील गाळात अडकून तेथेच राहिला. त्यामध्ये पिपलायनाचा आत्मा शिरला आणि चरपटनाथाचा जन्म झाला. किलिक मुनींनी त्यांच्या पर्णकुटीतून बाहेर जाताना आपले भिक्षापात्र पर्णकुटीच्या बाहेर ठेवले होते. त्याचवेळी सूर्याचे तेज त्या पात्रात पडले. ते महर्षींना कळाले. त्यांनी ते पात्र तेथेच सांभाळून ठेवले. त्या पात्रातूनच एका नवनाथाचा जन्म झाला. त्याचे नाव भर्तरीनाथ असे पडले. हिमालयातील पर्वतावरील एका घनदाट अरण्यात एक हत्तीण झोपली होती. एकदा ब्रह्मदेव सरस्वतीवर मोहित झाले आणि त्यांचे वीर्य त्या निजलेल्या हत्तीणीच्या कानात पडले. त्या कानातून प्रबुद्धाचा जन्म झाला. कानातून जन्म घेतल्यामुळे त्याचे नाव कर्ण कनिफा असे पडले. गोरक्षकाने एकदा संजीवनी मंत्राचा जप करीत करीत मातीमध्ये एक मनुष्याकार आकृती काढली होती. त्या आकृतीपासून करभाजन या संजीवनी मंत्राच्या सहाय्याने जीवन प्राप्त झाले आणि त्याने गहनीनाथ या नावाने अवतार धारण केला. श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार या ना या नवनारायणाने आपले स्थूल शरीर मंदराचल पर्वतावर समाधी अवस्थेत सांभाळून ठेवले होते आणि अंशावताराने नवनाथ या नामरूपाने पृथ्वीवर जन्म घेतला होता. धर्मसूत्रांना अनुसरून अंश अवतारांना स्वेच्छे स्वेच्छा दिलेली दिलेली असते. संकल्प मात्र मूलतत्वातूनच येतात. त्यांचे योग्य प्रकारे नियंत्रण करणे हे अंशावताराचे कार्य असते. हे मूलतत्वाकडून अनुमती घेऊन जीवांचे कल्याण करतात. या अवतारात राग, लोभ, मद, मत्सर असे मानवी दुर्गुण नसतात. यामुळे मूल मूलतत्वांची कार्य समर्थता अंशावतारात सुद्धा आढळते. या कारणाने अंशावतार आणि पूर्णावतार यात काही फरक नसतो. तेवढे बोलून श्रीपाद प्रभू मी आपल्या वाणीला विराम दिला. श्रीरा श्रीराज श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. हरि ओम तत्सत्, हरि ओम तत्सत्, हरि ओम तत्सत्.